हाय हाय माकली आहे, जुनं नाही माकली आहे, हाताला लागली खरी दचकी आहे. ही बघ एक माकली आहे ना बारकी, ही बघा खालेली माकली एक बारकी, तिने बिलामधून खालेली आहे. ही बघा ही मोठी माकली आहे, बरं दोन माकल्या बरं एक सर लागल्या त्याला. खूप ऐसा पकडला जाते. सकाळी आलो काही?
सकाळी आलो.
कधी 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 भेटलं?
गवलन 2-3 किलो आहे.
2-3 किलो साईज मस्त आहे बघ. आता मोठी झाली माकली. 1 2 3 4 5 6 7 8 8 भेटले, पण मस्त साईज. तर नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा सर्वांचं स्वागत आहे आपल्या मराठी ॲग्रिकल्चर यूट्यूब चॅनलवर. mi gavhankar. आज माकले नायलून आपण त्या दिवशी आलेलो दुपारचे, आता सकाळची समज झाली तर जावाला काय जास्ती भेटत नाही, मी पण कामाला जाते. तर आज सुट्टी आहे तर आलोय बघा, सकाळीच आलोय, कालोखूच आहे, कालोखूनच आलो, जेणेकरून 6:30ला मी उतरलो इथं. 6:30ला तर कालोख असते तुम्हाला माहिती आहे, आता रात्री मोठ्या झालेल्या आहेत. तर बघा आतमध्ये मी आलोय ना, कॅमेरा चालू केलेला आहे. ही बघा ही पिसकी आपली, हे फल आहे. हे बघा चिखल बघा, ते आवरा चिखलन जेलू ही पॅन्ट. तर चला माकले न करते आता सुरुवात बघायला. तिथं बघा अटल सेतू चमकते बघ कसा, हे अटल सेतू. तर चला करते आता माकले सुरुवात. व्हिडिओ आवडले व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, जर चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर चला माकली बघा, माकलीचा आता सकाळची समज आहे ना तर मजा येईल. ऊन नसते ना, एकदम थंड वातावरण असते ना, थंडी पण आता गायब झाली काय गेली काय माहिती, थंडी नाही लाग, गरम करते चिखलामध्ये पण. तर चला जाऊया, असं वाहनं बहुते पहिला मी वाहन आहे ते साईड साईडचं पूर्ण टोकापर्यंत जाते ते. तर चला जाऊया. तर चला मंडळी माकले पकडायला आपण सुरुवात करूया. हे बघा फली चालवायला लागते ती. इथं भवलेला आहे कोणतरी. बघा अशी जागा आहे. सकाळीचं वाजलं ना कंप्लीट 7 वाजलं ना तर कंप्लीट धुका धुका आहे बघा. तर मंडळी बघा आपल्याला आहे एक बिल भेटलंय. आता मी कॅमेरा लावलाय स्टँडला, आता फोन बघा तो तेव्हा तनशी पाणी निघाल बघ. बिल तर चांगलं वाटतंय, बिल आहे पण वाणेंशी आहे ते.
बिल भारी होतं, माकली असेल ना. आता तुरवाला लागल बिल, यायचं मी पायाशी तुरवते. हसली तर 5 एक मिनिटांनी निघल ती. यो बघा, असा बवतोय मी, भरपूर बवलं, अजून एक नाही बिल. एक बिल भेटलेलं, त्यान पण माकली आपल्या उशी जेली वाटतं ती. अशा काठ्या बवतय, काठ्यानं पण बिलं नाही आहेत. तैसच परत जावं लागेल का समजेल. आकार तर तैसच वाटतंय, तैसच परत जावं लागेल. पाच गवल्या तरी लय होते. तर मंडळी बघा, आय वरती वर्षाल तुम्ही ती माकली बघित बघित आता फलं फिरवले बघा मी. आय एकदम भारी बिल भेटलंय. हे आन माकली भेटेल 100%. हे बघा बिल, हे बघा, हे बिल आहे, परफेक्ट बिल अशीच नाही ते. ते बघा बिल. आता खणते बघ, हे आणशी निघल पण माकली 100% निघलूचा. मोठी निघल, मोठी निघल, पक्की मोठी निघल. आणशात घाललंय. आरव्याला आहे काय बघू आधी, आरव्याला नाही आहे. ती पण निघली बघ वर्षी. ती बघ, मस्त निघली बघ, जाणते साईजची आहे. आता दिसत असेल तुम्हाला. ही बघ, ही बघा, ही पहिली माकली आपली बोनी झाली. वरती आलो आपण, एक पण नव्हती माकली भेटत, दमलू जवळजवळ भरपूर बवलू. ही बघा पहिली माकली, तिला आता आपण पिसकीन टाकू, अख्खे बालदीन टाकू. ही बघा. चला, असाच पहिली आपली बोनी झाली, आता भेटतीन बघा पटापट. तर मंडळी बघितली ना, माकली पकडते मी, एकूच माकली भेटली अवघी. आता कत्ती बवतय, मरणाचा बवतय. माकली आहे ना, आईली नाही अजून, तरी पण पकडाचा प्रयत्न करू आपण. चार पाच तरी भेटल्या पाहिजे. आता मोठी माकली झाली, मस्त साईज झाली, पहिल्यांसारखी बारकी नाही राहिली. बघा, चला आता बवतय असा वरती वरतीच चाललेलो पुल अशीच ते शिवडी ब्रिज जवळ, पुन्हा असा फिरत फिरत वरती आलो. मग तिथं एक गवली, तर परत असा रिटर्न असा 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 आलो. इथं बघला तरी इथं पण काहीच नाही अजून सरी भेटली. तर आता परत ऐसा वरती वरती जाते, बघू भेटते काय. तर मंडळी बघा, माकली कशी पाणी उरवते, झूम करून दाखवते. हे बघा, हे पाणी उरतंय ना, ती माकली आहे या. हे बघा, आता तिला पकडू आम्ही. हे बघा, कॅमेरा ना तो शूट करीन. तिला पकडते थांबा थांबा, अजून सरी पाणी उरवते बघ. आता लय खेळलीस तू, आता मेलीस आता. तर मंडळी बघा, आता तिचा पाठलाग धरते, कपलीस आता. मेलीस मेलीस. आईला जेली, हे जेली गायब झाली. ओ भाई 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 भाई, गायब जेली. बघा मावशी, दिसली पण नाही. काय जेली? अरे बिल पण नाही तिचं, जाईल का? पहिला धरला पाहिजे. बिलूच नाही तिचं, आयशी पावटीन बसलेली आहे ती. गायबच झाली डायरेक्ट. तर मंडळी, ती माकली पाणी उरवत होती ना, तिला मी तुरवून ठेवलेली. अशी तुरवली ना का निघतं बाहेर बघा, आस्ते आस्ते बाहेर निघते बा, आस्ते आस्ते. लाईव्ह दाखवते बघ तुम्हाला, लक्ष ठेवा फक्त. ती बघा, ही बघा, बाहेर निघून राहिली बघ. ही बघ, कौरुषी आहे म्हणून बरं मोठी आहे काय. ही बघा, बाहेर निघून राहिलेली ती बिलाची आहे, तुरवलेलं बिल मिनी. हे बघा, तिला टाकू आता बरणीन आपण. ही दुसरी माकली आपली. ही बघा, आणशी निघल बघा बाहेर हा. मोठ्या साईजची आहे. चिखल आहे मरणाचा, आता काही समज नाही. कारण वजनाचे मुलं मी आज जाते. ही बघा, मस्त साईजची भेटली. हिला बरणीन टाकू. चला, पुलाशी आलो शेवटी. अटल सेतू जवळ आलो बघा, इथं अटल सेतू आहे. तर काही नाही भेटल्या. चला आता बघते बी जायक. ठीक आणली मोठी राऊंड अप. असं बिल बघायला लागते इथं पाण्यामध्ये. पाण्यामध्ये भेटतात बिल त्यांची, कशी मली बिली असतात ना, ती खावायला येतात.
असा शोध घेते मी माकल्यांचा. तर मंडळी बघा, इथे एक बिल भेटलंय, ते आपण पकडायचा प्रयत्न करू. आहे काय बघू त्यान. असं वाटते जुनं बिल आहे, असली तर आपली. जुनंच बिल आहे. जुनं होतं बिल. बिल माकलीचंच होतं, पण जुनं होतं. या आणू नाही जेली काय मग? या आणू नाही भेटली. तर हे बघा, आपलं खूप आलेला आपल्या गावातलं तो हे काही सकाळी यायलो काही?
सकाळी.
सकाळी यायलं तर आता खूप पकडून दाखवते ना तुम्हाला ते. दाखव र. खूप आयसा पकडला ते. सकाळी यायलो काही?
सकाळी आलो.
कती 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 भेटलं?
गवलन 2-3 किलो आहे.
2-3 किलो गवलन मस्त. किती रुपये किलो आहे?
100.
100 रुपये किलो आहे. म्हणजे मेहनत आहे, पण 100 रुपये किलो भेटन. कती भेटन तरी आता थांबलं होतं?
10-15 किलो.
10-15 किलो, 10-15 किलो भेटन बोलतो तो. असो मस्त भेटन मग. चला आपण माकलेचा शोध घेतून का असते ते पुलाशी जाऊ, परत त्यांची फिरू.
तर मंडळी बघितली ना, आयशी माकलेनं बोवायला लागते. भरपूर बोलू माकलेचं बिलूच नाही आज का. तर माकली बघा चिखलन शाप. चला ऐसा ऐसा बघित बघित जाऊ तर खरं जे काय भेटेल ते तुम्हाला दाखवेल मी. अयो जरा बोललो, इंट्रो घेतला, म्हणजे बोलत होतो कॅमेरा घेऊन न मला बिल समजलंच नाही ते. हे बघा आहे बिल आहे बघ. यान माकले आहे, मी हात घाललेला, माझ्या हाताला लागलेली ती जेली घालती. मस्त जाणती माकले, तिला आपण पकडायचा प्रयत्न करू. हात घालताय तुम्ही. आली बा बाहेर. ही काल काल उरवलं बा तिने सगळं. तर अजून एक बिल भेटलंय बघा मंडळी, मी खणलेलं आहे ते अर्ध, त्याच्या नाही माकली. बिल मला समजलं नाही म्हणून मी कॅमेरा चालू नाही केला. मोठे आहे वाटतं, मोठे आहे. ही बघ आली बघ बाहेर. ही बघ. मस्त दणके साईजची आहे. काला काला उरवतो मस्त. तिला पिस्किन टाकू आपण. बरणीमध्ये जिवंत राहतात त्या, म्हणून मी बरणी आणतो. बाबा बाबा मग लोकाला उरवलं. दुसरा मासा असला ना पाण्यामध्ये का ती अटॅक करायला जातं, म्हणून ते काला काला उरवतं, म्हणजे जेणेकरून ती दुसरे माशाला काही दिसत नाही समोरचं पाण्यातलं, संरक्षणासाठी असते ते कालं. चला ऐशी बिला बघित चाललोय मी आता, घरचा रस्ता धरतोय. लय थांबलो लय बवलू, बिलं भेटत नाही. हे कोशीलाच आपल्याला चिरोडे आहे ना, तिथंच आपल्याला दोन भेटल्या, खालती एक भेटली, इथे एक भेटली. त्याच्यामुळे वरती बघते अजून भेटलं तर भेटलं चांगलं बिल. अजून एक बिल भेटलंय आपल्याला, खाण्याचा प्रयत्न करते त्याला.
बिल आहेत बघा मंडळी, पण जुनी बिलात सगळी. ही बघा मोठी मोठी बिलात, जुनंच वाटतंय पण ते. ही बघ सान्नी बिलात बघ, हे बिल एक, ते एक, ते एक आहे जुनं आहे, नाही ते लई मोठी गवली असते यान. बघू हात घालून. हाय हाय माकली आहे, जुनं नाही माकली आहे. हाताला लागली खरी दचकी आहे, लईच रफाटे आहे. कॅमेरा सेटअप करते हाताला. हाय लई मोठे. ठीक आहे, दोन होत्या, एक माकली खालेली आहे तिने. ही बघ, ही बघ, एक माकली आहे ना बारकी. ही बघा खालेली माकली एक बारकी, तिने बिलामधून खालेली आहे. ही बघा ही मोठी माकली आहे बरं, दोन माकल्या बरं एक सर लागल्या त्याला. ही बघ, ही माकली एक, तिला पण बरणीन टाकू. आटकली ती यायला पाहिजे होलला. अजून एक बिल भेटलंय बघा.
हाय, एकदम बारीक. ही बघा गौरुशी भेटली. सोडू आपण तिला, जाणार नाही. ही बघा, लई बारीक आहे, त्याच्यामुळे आपण तिला सोडून देऊ डायरेक्ट. चला तर मंडळी बघा, माकलूई शाप पाणी आलंय जवळपास. आता जावाचं टायमिंग झालं माझं, चालू घरा. जवऱ्या भेटल्या तेवऱ्या बस झाल्या, हरकत नाही काही. दररोज कोले ना काही माबरा भेट नाही. तर चला, जवऱ्या भेटल्या तेवऱ्या बस झाल्या. मेहनत केली पण पाच सहा भेटल्या, मस्त भेटल्या, पण साईज मस्त आहे. आता घरात चालून बघा, आंघोल बिंगोल करते. या बार बरणीन माकल्यात आपल्या, त्या घरी गेलो का वतून दाखवते मी तुम्हाला. आमचे आज उपास तर नाही आहे, पण माकल्या गावला इथे कटाला. बघू आता आई काय बोलते, जेवायला ठेवायच्या का इकाला पाठवायच्या. तर चला, पाणी वाले मस्तपैकी, तर घरी गेलो का भेटू मस्तपैकी. तर या बघा, आपण घरी आलो. या माकल्या आवऱ्याच भेटल्या, पाच सहा भेटल्या पण बऱ्याच. या बावऱ्या भेटल्या, जिवंत सत्या अजून सगळे. या बघा, आता दिसत असतील बघ तुम्हाला. साईज मस्त आहे बघ. आता मोठी झाली माकली. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, आठ भेटल्या, पण मस्त साईजच्या भेटल्या बघ. लई बघलू, बघितलं हो तुम्ही, काय माकली भेट नाही अजिबात. या विकाला चालवले आणि या दोन जेवायला ठेवले, आम्हाला खावायचं नाही, एकट्यासाठीच ठेवले फक्त. या मस्त साईज मस्त आहे. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, आठ भेटले, पण मस्त साईजच्या भेटल्या बघ. तर बघितली ना व्हिडिओ? व्हिडिओ आवडले असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. जर चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. माकल्या भेटल्या, मस्त साईजच्या भेटल्या, तोऱ्या भेटल्या, पण साईज मस्त होती माकलींची. आता मोठी झाली ती माकली. तर चला, अंग धुते आता. Bye bye.